नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV marathi. आपण आहोत सा- माळशिरस या ठिकाणी. आपण पाहायला भेटत आहेत काही कर्मचारी इथे बसलेले आहेत. आपण थोडक्यात त्यांच्याकडून जाणून घेऊया. वयस्कर बाबा बसलेले दिसत आहेत. आपण त्यांच्या मनातले आमदार कोण? बाबा, तुमच्या मनातला आमदार कोण?
हा,
तुमच्या मनातले आमदार कोण आहे बाबा?
काय काय आता आम्हाला नाही काय काय येत.
तुमच्या मनातले आमदार कोण आहे?
सध्या का जब तक
काय नाही, आम्हाला ते कोण येईल ना त्याचे काम आम्ही करू.
कोणी तेच नाही, पण कोणतरी असेल ना. अहो, कोण?
जे येणार तो आमचा आहे. कोणी सगळे आवडतात आम्हाला, काय असं काही नाही, सगळे आवडतात.
तुमच्या
ते बोलले तेच खरे.
तेच बोलले.
बरोबर, बरोबर आहे.
सगळे मतलबीच दिसत आहे.
तुमच्या मनातले आमदार कोण?
संजय जगताप.
आमदार कोण आहे?
हा,
तुमच्या मनातले आमदार कोण?
आता काय आहे, म्हणजे त्याचं ज्याचं थोडंसं हे होईल त्याचं ते होणार.
थोडंसं म्हणजे कोणतरी असेल ना?
हा, तसं काहीच नाही.
कोण असेल? असं नाही, असं काहीतरी असेल ना, पण तुमचे कामं वगैरे कोणी केलेले नाही दिसत वाटते.
आहे संजय जगताप.
तुमच्या मनातले?
माझं नाही काय म्हणणं बाई, मी
तुमच्या मनातले तुमच्या मनातले आमदार कोण? नाही, नाही सांगता येत नाही तुम्हाला.
नाही, आमचं क्षेत्र नाही.
तुमच्या मनातलं बाबा, तुमच्या मनातले आमदार कोण?
आमच्या गावचा विकास भरपूर झालेला आहे. संजय जगताप.
संजय जगताप. तुमच्या मनातले?
संजय
तुमच्या दादा, आपल्या मनातले आमदार कोण आहे?
संजय सर.
संभाजी झेंडे साहेब.
झेंडे साहेबच का? बाकीचे उमेदवार का नको आहेत?
आजी माजींनी चालू आमदारांनी पाच वर्ष झाले, माझ्या आमदारांनी दहा वर्ष झाली, पण पुरंदर तालुका जायचे तेच आहे, त्याच्यात काही ब बदल झालेला नाही. माझे आमदार तर फक्त फेक फेकतात, दुसरं काही काम करत नाही. पण चालू आमदारांनी तर आमच्या गावाची फार पुरंदर उपसाने वाट लागलेली आहे. लोकांचे ऊस जळून गेले, कांदे जळून गेले, त्यामुळे लोकांचे नुकसान झाले. माझे आम आताचे चालू विधानसभेला संभाजीराव झेंडे साहेब हे कलेक्टर आहेत. कलेक्टर म्हणजे ते चोवीस आमदाराला सांभाळू शकतात, म्हणजे चोवीस तालुके सांभाळू शकतात. त्यांना एक तालुका सांभाळायला अवघड नाही. त्यासाठी आमदार हे संभाजी झेंडेच झाले पाहिजेत.
त्यांना म्हणणं आहे की स- संभाजीराव आहे, त्यांच्याकडून खूप काही कामं होणार आहेत, म्हणून त्यांचं मत आहे की आपला आमदार स- संभाजीराव झेंडे झालेच पाहिजेत. दुसरे चला पुढे पाहूया. दादा, तुमच्या मनातले आमदार कोण?
संभाजी झेंडे.
झेंडे साहेबच का? बाकीचे उमेदवार आहेत, संजय काका जगताप आहेत, शिव शिवतारे बापू आहेत, बाकीचे?
दो दोघांनाही संधी तालुक्याने दिली होती. एकाला दहा वर्ष दिली होती, एकाला पाच वर्ष दिली होती. एक नवीन चेहरा म्हणून आणि सुशिक्षित असल्यामुळं झेंडे साहेबांनाच हे पाच वर्ष द्यावी असं मी पुरंदर तालुक्याच्या सर्व आम जनतेला एक आव्हान करतो.
यांचंही मत झेंडे साहेबांच्याकडे दिसतंय. दादा, आपलं मत काय?
संभाजी झेंडे.
झेंडे साहेबच का हवेत तुम्हाला?
आत्तापर्यंत तालुक्याने अ, शिवतारे बापूंना दहा वर्षे संधी दिलेली होती, अ, विद्यमान आमदारांना पाच वर्षे संधी दिली होती. पण या दोघांच्या राजकारणामध्ये पुरंदर तालुक्याचा विकास रखडलेला आहे. आणि झेंडे साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर एक निवृत्त I S अधिकारी आहेत आणि कुठल्या गोष्टीतून किंवा कुठल्या विभागातून अ, काम कसं करून घ्यायची हे त्यांना काय सांगण्याची गरज लागणार नाही. जनरली आपण पाहतो की कलेक्टर हा अ, जिल्ह्याचा मॅजिस्ट्रेट असतो. कलेक्टरच्या अंडरच अ, तालुक्यातील सर्व आमदार काम करत असतात. त्याच्यामुळं एक उच्च शिक्षित असे उमेदवार पुरंदर तालुक्याला लाभलेले आहेत आणि मी पुरंदरच्या जनतेला आव्हान करतो की यावेळेस संभाजी संभाजी झेंडे साहेबांना एकदा आमदार होण्याची संधी द्यावी.
धन्यवाद. यांनीही सांगितलेलं आहे की संभाजीराव झेंडे साहेबांनाच यंदा संधी द्यावावी. पुढे पाहूयात आता तुमच्या मनातले आमदार कोण?
विजय बापू शिवतारे असावेत.
यांचं मत आहे शिवतारे बापू. दाबा बाबा तुमचं?
संभाजी झेंडे.
झेंडे साहेबच का हवे तुम्हाला?
जे मुशेडी दूरदृष्टीचा नेता आहे संभाजी झेंडे. शिवतारे बाप्पू काय नुसतं फेक मारतात कामं. आता ते पहिले राज्यमंत्री होते, पाणी आता अडवण्याचं काम केलं त्यांनी. काम पाणी गावाला म्हणजे पाणी सोडायच्या टायमाला म्हणजे तुम्ही त्यांना मतदान दिलं संजय जगताप, त्यामुळे आता काय पाणी तुम्हाला मिळणार नाही असं नाही तर नाही तुम्ही त्यांच्याकच मागा. त्यांनी उलट सरकार असून त्यांचं शिंदे मुख्यमंत्री असून त्यांनी पाणी अडवलं, उलटं लोकांची अडवणूक केली. त्यामुळं झेंडे साहेब एक सुशिक्षित आणि शिकलेला माणूस आहे, त्यांना आमदार करावं अशी अपेक्षा आहे यांची.
अं, झेंडे साहेबांना वाटतंय की मीच आमदार व्हावा. शिव विजय बापू शिवतारेंना सुद्धा वाटतंय की मीच आमदार व्हावा. झेंडे साहेबांना बी वाटतंय की मीच आमदार व्हावा. त्यातले तुम्हाला कोण वाटतं?
झेंडे साहेबच वाटतात, कारण संपूर्ण महाराष्ट्रात एवढे एकच असे उमेदवार आहेत जे माजी कलेक्टर आहेत, I S officer आहेत, त्यांच्याकडे विजन आहे. दहा वर्ष बा पुन्हा संधी दिली पण काय करता नाही आलं त्यांना. साधे एका सहीवरती गुंतवण्याची योजना आली होती, ती पण त्यांना पूर्ण नाही करता आली. जसं अडीच वर्ष सरकार बदललं तसं त्यांनी पुरंदर उपसा योजना पण चालवून नाही दिली आणि सध्याच्या विद्यमान आमदारांना चालवता नाही आली. आणि अं, दावा तर करतायत की आमच्यामुळे उत्पादन ऊस उत्पादन भरपूर वाढलं. ॲक्च्युली शेतकऱ्यांनी स्वतःच्या खर्चाने शेततळे वगैरे करून उत्पादन वाढवले. ह्या दोघांचं म्हणणं आहे की आम्ही कामं केली, ते काहीच नाही करता आलं दोघांनाही. मग सध्या नवीन उमेदवारांना संधी देण्यातच शहाणपण आहे असं आम्हाला तरी वाटतं.
आता काय होतं टायमाला असं कसं काय येतं आमचं कसं आहे हे बघा.
अरे होय किंवा नाही सांग.
नाही नाही बरोबर आहे, टायमाला काय तसं नाही सांगता येत.
नाही कुणाला दे नाही नको देऊ, पण सांग तुला कोणतं आवडतं.
हा आता आम्ही मग बोलू आता ह्याला देऊ बरं त्या टायमाला तसं आमचं काय चूक बोलेल
तर तुम्हाला कोण आवडतं?
कुणाला दे, त्याचं काय आलंय तुला?
आम्हाला त्यातला एवढा अंदाज काय.
तुझं काय मत काय तेवढं सांग.
तुमचं मत काय आहे ते सांगा.
आता काय होतं तसं काय तसं सांगता येते तसं आपण करायचं एक टायमाला जायचं एक एक आणि बोलायचं एक एक असं नाही झालं पाहिजे.
नाही काय तुझं काय ब- बांधून घेतलंय का तू तुझे?
नाही बांध.
चला, त्यांना त्यांच्या मनात आमदार आहे मनात, पण त्यांना आता उघड करायचं नाहीये. चला पुढे पाहूया. आपल्या मनातले आमदार कोण आहे थोडं सांगू शकता का?
झेंडे साहेब.
झेंडे साहेबच कडे का तुमचा कल?
ती एक नवीन उमे- आमदार आहेत म्हणून त्यांच्याकडे बदल असावा.
तुमच्या मनातले आमदार कोण?
आमच्या मनातला आमदार अ, आता सध्या तरी झेंडे साहेब हे सक्षमपणे नेतृत्व करू शकतात पुरंदरचं आणि त्या दृष्टीनं आम्ही सगळ्या युवकांनी पण थोडासा विचार केला की आपल्याला पुरंदरचा आमदार हा बो पोपटपंची नकोच, बोल बच्चन पण नको, तर आपल्याला अ, पुरंदरचा आमदार हा अ, संभाजी झेंडे एक कुणावरही टीका न करणारे आणि अ, एक पुरंदरचं व्हिजन किंवा पुरंदरची दिशा योग्य मार्गाने नेण्याचं काम हे झेंडे साहेबच करू शकतात, हे मला तर वाटतं प्रथमदर्शी.
त्यांचं मत आहे की पुरंदरचा विकास झेंडे साहेबच करून दाखवतील असं त्यांचं मत आहे.
संभाजी झेंडे.
ताई, तुमचं नाव काय?
शीतल चिंतामण वागले.
तुमच्या मनातला आमदार पुन्हा एकदा सांगा.
संभाजी झेंडे.
झेंडे साहेबच का?
हो.
अच्छा, तुम्हाला लाडके बहिणीचे पैसे मिळाले का?
हो, मिळाले.
काय केलं त्या पैशाचं?
शिलाई मशीन घेतली.
अरे वा, बघा यांनी शिलाई मशीन घेतली, म्हणजे तुम्ही त्याच्यात अं, खुश आहात का?
हो.
ते खुश आहात. चला, धन्यवाद. तुमच्या मनातला आमदार कोण?
ते कसं सांगता येईल आम्हाला आता, आम्ही नाही सांगू शकत ते.
बाबा तुम्ही बघा पुण्यामध्ये. दादा, आपलं नाव काय?
सतीश गुलाब तस्कर.
आपल्या मनातला आमदार कोण?
झेंडे पाटील.
झेंडे पाटील. झेंडे साहेबच का?
हा, झेंडे साहेब.
पण तेच का?
तेच तेच.
अच्छा, त्यांचं कार्य काय आहे ते सांगतान का?
चांगलं कार्य करतात.
चांगलं कार्य म्हणजे काय केलं आहे?
होईन सगळं होईन.
अच्छा,
ते ते आलं तर कर्जमाफी होईन सगळे.
ते आले तर आपले कर्ज माफी होईल असं बाबांच्या सांगण्यात आले आहे. चला पुढे पाहूया. नमस्कार, आपण आहेत पिंपरी या ठिकाणी. आपण एक ताई आपल्याला काम करताना दिसत. ताई, आपल्या मनातला आमदार कोण?
संभाजी झेंडे.
झेंडे साहेबच का?
आणि त्यांनी आम्हाला म्हणजे असं लाडक्या बहिणीचे पैसे बिशे दिलेत ना, पाठवतात त्यांनी. त्या पैसे आम्ही चांगला वापर केला पैशाचा. त्या
म्हणजे ते पैसे तर काय वापर केला सांगताय का तुम्ही?
सांगतो म्हणजे मुलाबाळांना दिवाळीचा सण केला साजरा त्याच्यात.
अरे वा, यांनी दिवाळीचा सण साजरा केला ह्याच्यामध्ये. बरं, तुम्ही त्या पैशामध्ये खुश आहात का?
हो, आहोत की.
ठीक आहे. त्या- त्या लाडक्या बहिणीमध्ये पेमेंट त्यांना आलेला आहे, त्याच्यामध्ये खुश आहे त्या महिला ताई सांगत आहेत. चला आपण पुढे जाऊया. आपल्या मनातला आमदार कोण?
संभाजी झेंडे.
संभाजी झेंडेच का हवेत?
त्यांनी कामं चांगली केलेत म्हणून ते त्यांनाच मत देणार आम्ही.
आपल्या मनातला आमदार कोण?
संभाजी सदाशिव झेंडे.
झेंडे साहेबच का? बाकीचे उमेदवार का नकोय?
झेंडे साहेब पहिल्यापासून कामं चांगल्या पद्धतीचे चांगल्या पद्धतीने करतात.
काय काय काम केलं ते थोडं सांगताय का आम्हाला?
झेंडे साहेब कलेक्टर असल्यापासून त्यांनी चांगल्या चांगल्या ठिकाणी चांगली चांगली कामं केलेली आहेत आणि निस्वार्थी माणूस.
मी स्वार्थी माणूस आहे म्हणून त्यांना झेंडे साहेबच पाहिजेत.
बरोबर.
तुम्ही सगळे को- त्यांच्या तुम्ही मतदान त्यांनाच करणार?
हो, मग संभाजी झेंडेंनाच मतदान करणार आम्ही.
त्यांचं मतदान झेंडे साहेबांनाच आहे. चला, बाबा इथे बसले. बाबा नमस्ते, तुमचं नाव काय?
नमस्कार, दत्तात्रय चव्हाण.
दत्त चव्हाण. काय करता आपण?
काय शेती.
शेती करता. आता तुम्ही शेतातूनच आलेले दिसता.
हो, शेतातूनच आलोय.
बरं बरं पण तुमच्या मनातला आमदार कोण आहे सांगतान का?
झेंडे साहेब ना.
झेंडे साहेबच का? अरे वा, झेंडे साहेबच का आपण?
झेंडे साहेब त्यांचे काम अं, चांगल्या पद्धतीचे आहेत, त्याच्यामुळं आणि पहिल्यापासून ते चांगले कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे ते आम्हाला झेंडे साहेब हवेत.
चांगले कार्यकर्ते आहेत म्हणून झेंडे साहेबच त्यांना हवेत असे बाबांचाही कौल आलाय. मनाचा आमदार कोण?
संभाजी झेंड्याकडं.
झेंडे साहेबच का ताई तुम्हाला हवे?
अहो, ते अपेक्षा आहे आम्हाला, आता चांगलं काम करतील, इथून मागं पण केलंय असं ऐकतोय आम्ही आमच्या पुरुषांचं सगळ्या.
आहे. इथून पाठीमागे बी त्यांनी चांगले कामं केलेले आहेत आणि इथून पुढे ते काम करतील अशी त्यांची अपेक्षा आहे, अशा मावशीच्या तोंडातून आपल्याला ऐकाय त्यांचाही कौल झेंडे साहेब. पण लाडके बहिणीचे पैसे भेटले का?
सुनेला भेटले की.
त्या पैशाचं काय केलं?
त्या पैशाचं आता दिवाळी केली. उद्या अठरा तारखेला तिसऱ्या बाळाचा मुलीचा बड्डे.
अरे वा, त्या लाडक्या बहिणीच्या पैशामध्ये मुलींचा
त्याच्यात बड्डे करणार तिसऱ्या मुलीचा. तीन मुली आहेत मुलाला.
तीन मुली आहेत, त्यांचा वाढदिवस त्यांनी अशा ठिकाणी त्यांनी पैसे वापर केलाच. अरे वा, छान.